चला चला चला. नऱ्या वाजवतो.
ढोल ढोल घेतलं का वाजवायला? आता माझ्या नारळ घेतलं नाही.
ढोल वाजा, हात धरधरत नाही ना.
नाही, आता नारळ घेतलं नाही, पण तो आता वाजव लांबपर्यंत, मग इथं थांबतो, तो वाजवत खाली परत.
तर नमस्कार मंडळी, kokancha Vaibhav मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे गौरी आगमन. तर गावातील सर्व मंडळी चालत गौरी आणण्यासाठी. आमची लोकं सगळे गौरी आणण्यासाठी उगवमध्ये जातात. बघू शकता पुढे सर्व गावातील मंडळी चालले. हां, गौरी आणण्यासाठी गावातील सर्व मंडळी उगवमध्ये जात असतात. गावाच्या वरच्या साईडला आमचा जो भाग आहे तिकडे चिरड्याची सकरोबाने गौर बनवली जाते, तर तिकडे चाललो आहे. आता बऱ्यापैकी आपण उगवमध्ये पोचलो आहे आणि जिथं गौरी माता असते तिकडे आपण चाललो आहे. आणि मंडळी आहे पुढे आणि वरती भाज्या जोरात चालू आहे. यांचा इकडे आहे आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या ठिकाणी हो, ह्यांचा इकडे, यांचा इकडे. मित्रांनो, आता सजवतात ती गवर आहे आणि हा चिरड्याची गवर आहे आणि तिथे दागिने ठेवलेत. ही गवर सजवून आपण गौरीच्या मुखवट्याला चढवणार लास्टला. गौराई मातेला आता सजवून शृंगार करून घेत आहेत, पूर्ण साडी वगैरे नेसवणार आणि आता घेऊन जायचं. इथे गौर सजवत आहेत. परत इकडे गावातील गौरी घेऊन आता घरी चाललोय. बघत आता सर्व गौरी आता घरी निघणार.
हा दिसत नाही, रोड आहे ना.
हिरवळ आहे गौरीचा. आणि पहिला जर गौरीचा नंतर प्रत्येक गौराई मातेची पूजा केली जाते, तर तिथे पूजा चालली आहे. आता बरोबर आहे. आता वरती पण एक गौराई मातेचं घर आहे आणि तिथे जाऊन पूजा करणार, परत खाली येणार. गौराई मातेला वावऱ्यामध्ये ठेवण्यात येते आता. मित्रांनो, शेवटची गौरणा, शेवटचं घर आणि इथे गौराई माता आतमध्ये जाणार. मित्रांनो, आता बघू शकता इकडे गौराई मातेला नटवण्यात येते. आपल्या इथं पूर्ण मुखवटा नसून पूर्ण शाडू मातेची <laughs> मूर्ती आहे आपल्याकडे, ती पूर्ण नटवण्यात येते. पूर्ण उभी मूर्ती आहे आणि असं क्वचितच आहे मला वाटतं, कारण का प्रत्येकाच्याकडे मुखवटा वगैरे असतात. ही पूर्ण मूर्ती आहे.
ही गवर पदराखाली असते आणि साईडला आहे हा सकरोबा. हा आपण फाटला. गौराई मातेला लागणारा नैवेद्य इकडे तांदळाची भाकरी असते आणि इकडे दारची भाजी. आणि पहिल्या गौराई मातेला नैवेद्य दाखवणार, नंतर सर्वांना प्रसादी वाटण्यात येते. गौराई मातेला नैवेद्य भरवताना. ओके, भाकरी आली, भाकरी आली. गौरीचा नैवेद्य प्रत्येकाला वाटतात दारची भाजी आणि तांदळाची भाकरी. हे चौ चौथ भाकरी आहे, भरपूर आहे. आले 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 ना नार्या. मस्त की दारची भाजी आणि तांदळाची भाकरी भाकरी प्रत्येकाला वाटण्यात येते. ते आता तुम्ही खा, लाजू नका, हा केस फिरून खा. दे दे दालची भाजी तांदळाची भाकरी बस. कशी आहे सर्वांनी खा. हे बघ दो एक और एक फ्री.
देगवनी गरुडा जाते पाण्याला, देगवनी गरुडा जाते पाण्याला,
देगवरी गरुडा जाते पाण्याला,
जाते पाण्याला.
पाण्याला जाताना रातभर झाली ग, पाण्याला जाताना रातभर झाली ग,
पाण्याला जाताना रातभर झाली ग, पाण्याला जाताना रातभर झाली ग.
पाण्याला जाताना रातभर झाली ग, पाण्याला जाताना रातभर झाली ग.
पाण्याला जाताना रातभर झाली ग, पाण्याला ढोलकरा बिगीला आपल्या घराला,
आपल्या घराला ढोलकरा बिगीला आपल्या घराला, ढोलकरा बिगीला आपल्या घराला, ढोलकरा बिगीला आपल्या घराला,
ढोलकरा बिगीला आपल्या घराला, ढोलकरा बिगीला आपल्या घराला.
ढोलकरा बिगीला आपल्या घराला. नागाला पुजून गेली, आली ती नागपंचमी, नागाला पुजून गेली.
आली ती नागपंचमी नागाला पूजून
मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care. Video असेच पाहत राहा.
पुजून गेली, आली ती नागपंचमी, नागाला पुजून गेली.
आली ती नागपंचमी नागाला पूजून गेली. आली ती नागपंचमी नागाला पूजून गेली.
मुंबई शहर मोठे, मुंबई शहर मोठे, मुंबई शहर मोठे, तिथे नाही वेण्यांचे तोटे. मुंबई शहर मोठे, तिथे नाही वेण्यांचे तोटे.